नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. चला तर मंडळी, दिवाळी संपलेली आहे तर मस्तपैकी आज आपण kombdi vade बघणार आहोत. kombdi vade म्हणजे कोंबडीचे वडे नाही आहेत, परंतु इथं आपण तवशापासून kombdi vade बनवणार आहे. आता हे kombdi vade आहेत ते तुम्ही चहासोबत खाऊ शकता, भुर्जीसोबत खाऊ शकता, मटन चिकन याच्यासोबत खाल्लं जातं. तर तुम्ही कशासोबत खाता किंवा तुम्हाला कशासोबत आवडतात ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. इथं बघू शकता काय अप्रतिम असे आपले kombdi vade आहेत ते तयार झालेले आहेत. हे वडे तुम्ही ह्या वड्यांना काय म्हणता ते नक्की मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आहे ते आजीची रेसिपी खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. याच्यामध्ये दोन तीन ट्रिक्स सांगितले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही kombdi vade बनवले तर नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल आणि तुम्हाला खूप आवडतील. तर रेसिपी आहे ती संपूर्ण बघा. चला तर मंडळी, मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बघा मंडळी, इथे ही काकडी घेतलेली आहे. काकडी म्हणजे आमच्याकडे तवसं बोलतात. तर हे तवसं आहे ते जून आहे, म्हणजे काकडी असते ना छोट्या काकडी, तर त्याचा जो फ्लेवर असतो आणि हे जून तवसं असतं त्याचा फ्लेवर खूप वेगळा असतो. आता हे दोन इताचं आहे बघा, एवढं मोठं आहे. तर आता आपण हे धुवून घेतलेलं आहे वरच्या बाजूनी आणि आता आपण हे कट करून घेऊया. तुम्ही जर कवळ्या काकडींचं वडे करायला घेतले ना तर जो फ्लेवर ह्या काकडीमध्ये येतो तो फ्लेवर त्या काकडीमध्ये, छोट्या काकडीमध्ये येत नाही, कारण तेवढी ती काकडी आहे ती परिपक्व झालेली नसते, जून झालेली नसते. तर बघा आता अशा पद्धतीने मी मोठे मोठे तुकडे करून घेते. आता एक परात घेते आणि त्याच्यामध्ये हे तुकडे ते ठेवून घेते. वडे आहेत ते खूप प्रकारचे केले जातात, जे भोपळ्यापासून केले जातात, कोल्हापूर साईडला त्याला घारगे बोलले जातात, किंवा मग दुसरा एक काळा भोपळा असतो त्याचे पण बनवले जातात. पण मला आवडीचे म्हणाल तर हे तवशाचे किंवा जे वडे आहेत ते आवडतात आणि खायला याची टेस्ट असते ना ती खूप छान लागते. फक्त हे बनवताना थोड्याशा दोन तीन ट्रिक्स लक्षात ठेवल्यात ना तर मग आपले वडे आहेत ते अजिबात बिघडणार नाहीत. ही माझ्या आजीने शिकवलेली रेसिपी आहे आणि असे, असे जर वडे बनवले ना तर खूपच खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की अशा पद्धतीची ही रेसिपी आहे ते एकदा बनवून बघा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. तर चला आता आपण याच्या ज्या बिया आहेत ना ते काढून घेऊया एका भांड्यामध्ये, म्हणजे आपल्याला याचा किस करायला एकदम इझी जाईल. आता हे भांड्यामध्ये ज्याच्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत, पाणी आपल्याला लागलं तर आपण बाजूला काढून घेऊया. आणि त्यानंतर इथं मी किसणी घेतलेली. आता ही किसणी घेतलेली आहे तर त्याच्यात तीन प्रकारच्या आहेत, मोठी, मीडियम आणि एकदम छोटी. ते एकदम छोटीने किसायचं नाहीये कारण की ते एकदम मग मॅश होऊन जातं आणि त्याचा जो फ्लेवर असतो तो राहत नाही, म्हणजे पिठामध्ये एकदम मिक्स होऊन जातो. त्यामुळे मीडियम जी किसणी आहे त्यानं मी आता ह्या जी काकडी आहे ती किसून घेते. आता तुम्ही बघाल इथं काकडी किसत असताना त्यातील पाणी भरपूर बाहेर पडतं आणि इथं चू बघू शकता एकदम पांढरा सफेद असा निघाला जातोय. याच्या मागं एक म्हणजे काय म्हणाल तर सुरुवातीला जेव्हा मी वडे बनवायला सुरुवात केली तर एक गोष्ट आहे की ज्यावेळेस सुरुवातीला पहिली वेळ मी वडे बनवले होते तेव्हा एक किस्सा झाला होता की आम्ही नंदाभाऊचा हे वडे तयार करत होतो, किसून घेतले सगळं. अख्खी काकडी आहे ती चांगली किसून घेतली. मी बघितलं होतं पण स्वतःहून कधी त्यावेळेस बनवलेलं नव्हतं. त्यात काकडी किसली आणि असंच परातीमध्ये आपण सगळी काकडी जशी किसतो ना, तर तुम्हाला पुढं दिसेल किती पाणी आपलं त्याच्यामध्ये तयार होतं ते पूर्ण काकडी किसल्यानंतर. आता इथं बघा सगळी काकडी मी किसून घेतलेली, भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी सुटलेले, कारण काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं. असंच पाणी सुटलं आणि आम्ही काय केलं, याच पाण्यामध्ये पीठ घालत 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 भरपूर सारं पीठ घातलं आणि पूर्ण रेसिपी बिघडली होती आमची तेव्हा. म्हणजे जे जो फ्लेवर, म्हणजे रेसिपी बिघडली नाही, परंतु जो फ्लेवर आपल्याला पाहिजे तवशाचा तो फ्लेवर राहत नाही. तर त्याच्यासाठी मग मी आईला विचारलं कशा पद्धतीनं एकदम एक्झॅक्ट केलं जातं ते. तर हे जे पाणी आहे ना सुरुवातीला आपल्याला जसं लागेल तर आपण तुम्ही नंतर त्याच्यामध्ये ॲड करू शकता, शक्यतो लागतच नाही पण लागलं तर फक्त हे पाणी यूज आपण नंतर करतो. मी तुम्हाला पुढं सांगते या पाण्याचा काय यूज होतो तो. आता मी हे आहे ना पाणी ते गाळून घेते एका गाळणीने, म्हणजे त्याचा चू आहे तो सगळा एक बाजूला होईल. बघा एवढं सारं पाणी निघालेलं आहे. थोडंसं पाणी याच्यामध्ये शिल्लक आहे, मी ठेवलेलं आहे, संपूर्ण पाणी काढून घेतलेलं नाहीये. आणि जे बियांचं काढलेलं आहे त्याच्यातील पण पाणी थोडंफार आहे, ते पण मी आता या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण हा जो चू घेतलेला आहे तर आता त्याच्यामध्ये आपण एक गोष्ट टाकणार आहे. इथं मी अर्धी वाटी तांदूळ आणि चार ते पाच चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून ते चांगले शिजवून घेतले, थंड करून घेतले. ही आजीनं सांगितलेली ट्रिक आहे. याच्यामुळं जे आपले कोंबडी वडे बनतात ना अप्रतिमच बनतात. तुम्ही अशा पद्धतीचे कधी बनवले नसतील तर नक्की अशा पद्धतीचे बनवून बघा आणि मला सांगा कसे झालेले. आता आपण गव्हाचं पीठ इथं घेतलेलं आहे. आता तीन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं मी शक्यतो अंदाजे घेते, पण तुम्हाला मी हा दोनशे एम एलचा कप आहे त्यानं दाखवते किती लागतंय ते. त्यानंतर एक कप आहे ते तांदळाचं पीठ याच्यामध्ये घातलं आणि जो आपण भात घेतला होता तो घातला आणि हे चांगलं आहे ते मिक्स करून घ्यायचंय. आता इथं हे करत असताना सुरुवातीला याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाहीये. मीठ आपण एकदम शेवटी ज्यावेळेस आपण ही रेसिपी बनवायला घेणार आहे, वडे तळायला घेणार आहे तेव्हा घालायचे. त्याच्यामुळे याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. काकडीला पाणी लगेच सुटलं जातं मिठाने, त्यामुळे मग पीठ तुमचं जास्त बसलं जातं आणि नुसतंच पाणी सुटत जाईल. आता बघा अजूनही याच्यामध्ये चू जास्त आहे आणि आपल्याला पीठ अजून घालावं लागेल. तर याच्यामध्ये मी आणखीन एक कप पीठ घालून घेते गव्हाचं आणि अर्धा कप आहे ते तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल अजून पीठ बसेल किंवा पाण्याचं प्रमाण कसं असतं काही काकडींमध्ये कमी जास्त असतं किंवा तुम्ही पाणी काढताना थोडंसं पाणी एक्स्ट्रा राहिलं तर तुमचं पीठ एक्स्ट्रा पण बसू शकतं. पण मला इथं किती पीठ लागलेले ते मी इथं तुम्हाला सांगितलेले. आता तुम्ही इथं बघू शकता जे पाणी मी बाजूला काढून घेतलं त्यातील एकही थेंब पाणी मी याच्यामध्ये घातलेला नाहीये. त्याचा यूज काय करायचा तो मी तुम्हाला पुढे सांगेन. आता याच्यामध्ये आणखीन एक कप मी गव्हाचं पीठ घालून घेतलेले, कारण अजूनही पीठ आहे ते पातळ आहे आणि जो आपण तवशाचा किस केलेला आहे, चू केलेला आहे तर तो जास्त वाटतोय, तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये घालून घेते. कारण तवसं आपलं खूप मोठं होतं त्यासाठी आता आपण याच्यामध्ये आणखीन एक कप आहे ते गव्हाचं पीठ घालून घेतले. म्हणजे इथं आपण कमीत कमी पाच कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि दोन कप याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेले. आता तुम्ही इथं एक कप तांदळाचं आणि एक कप ज्वारीचं पीठही घालू शकता. आता त्यानंतर मी एका टोपामध्ये हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. जास्त मळत बसायची गरज नाही, पीठ व्यवस्थित मळून झालं ना, असं भिजवून झालं की पुरेसं आहे. आता बघा साईडला थोडंसं असं लावून घ्यायचं, खड्डा करायचा असा मधोमध, कारण की आपण याला स्मोक देणार आहे आणि हे स्मोक दिल्यामुळं काय होतं, अप्रतिम अशी टेस्ट लागते. त्याच्यावरती कसलं झाकण बसेल ते परफेक्ट बसवून घ्यायचं. त्यानंतर इथं कोळशे गरम करत ठेवलेले आहेत. तर गावाकडे कसे चुलीतले कोळशे पटकन गरम होतात आणि ते निखारे लवकर विजत नाहीत. हे गॅसवरती गरम केलेले काय होतात, लवकर थोडेसे लगेच विजले जातात. इथं बघू शकता आता मी एका वाटी ठेवलेली आहे मधोमध आणि त्यावरती हे सगळे कोळशे आहेत ना गरम झालेले ते काढून घेते आणि थोडीशी फूक मारून घ्यायची. काय होतं, कोळसा ह्याच्यामध्ये ठेवल्यानंतर परत त्याच्यावरती एक परत जमा होते आणि ते विजले जातात. तर थोडीशी फूक मारायची आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं चार पाच थेंब आहे ते तुपाचे सोडून घ्यायचे आणि पटकन झाकण लावून घ्यायचे. बघा काय मस्त धुवा निघालेला आहे, ते एकदम छान असा स्मोक सुटतो आणि यामुळे वड्यांना एक अप्रतिम अशी टेस्ट येते. आता बघू शकता साईडनं थोडं थोडा धुवा आहे तो बाहेर निघालेला जातो. तर त्यासाठी याच्यावरती मी थोडंसं वजनदार काहीतरी डब्बा किंवा काहीतरी खलबत्ता वगैरे तुम्ही ठेवू शकता, म्हणजे ते आतल्यात मुरलं जाईल आणि एक छान असा सुगंध सुटला जातो स्मोकी. आता हे असंच आपण तुम्ही दिवसा करणार असं एक दोन तासासाठी ठेवू शकता किंवा मी आता रात्री केलेले तर मी सकाळपर्यंत असंच ठेवणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवते हे जे पाणी घेतलेलं आहे त्याचा आपण उद्या कसा वापर करणार आहे ते आता आपण बघूया. आता मी सध्या हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपण उद्या त्याचा वापर बघूया कसा करायचा आहे तो. आता चला तर याच्याला झाकण लावून ठेवलेलं आहे. आता सकाळ झालेली आहे, आता आपण बघूया आपलं पीठ कसं झालेलं आहे आणि यामध्ये आणखीन काय आपल्याला ऍड करायचंय ते पण आपण बघणार आहोत. आता ही वाटी काढून घेतलेली आहे आणि हा कोळसा असाच मी परत नेक्स्ट यूजसाठी थोडासा पाण्याकडनं काढायचा आणि उन्हामध्ये सुकून परत तुम्ही हा कोळसा रियूजसाठी करू शकता. आता इथं बघा ह्या पिठामध्ये आता आपण एक तीन ते चार चमचे गूळ घेतलेले आहे. अंदाजे गूळ तुम्ही घेऊ शकता एक खडा मोठा असा बघून, आणि जर तुमच्याकडे गूळ नसेल तर थोडी साखर टाकली दोन तीन चमचे तरी चालू शकतं. त्यानंतर मी ह्याच्यावरती मीठ टाकलेले. आता मीठ मी ह्या स्टेजला टाकलेलं आहे कारण की मी आता लगेच वडे तयार करायला घेणार आहे, तळायला घेणार आहे, म्हणून मी आता मीठ ऍड केलेलं आहे. तुम्हाला जर आता वाटत असेल की पीठ आणखीन पातळ आहे किंवा गूळ टाकल्यानंतर थोडंसं पातळ वाटतंय तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं, थोडं ज्वारीचं आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं. याला कसं आहे ना, परफेक्ट माप सांगता येत नाही, तरी सुद्धा मला किती लागलेलं आहे ते मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. आपल्याला इथं पाच कप आहे ते गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि दोन कप आहे ते इथं पण तांदळाचं पीठ घेतले, कारण मी याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं नाही त्यामुळे मी दोन कप घातलेलं आहे तांदळाचं पीठ. आता बघा आपलं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवू. तेल गरम होते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते पीठ कसं झालेलं आहे ते. बघा अशा पद्धतीचं पीठ तयार होतं.
आता जे आपण बनवणार आहे, पीठ घेणार आहे, त्याला पाण्याचा हात लावायचा अशा पद्धतीने आणि त्यानंतर कागदाला पण पाण्याचा हात लावून घ्यायचा. जे पाणी आपण काकडीचं काढून ठेवलं होतं ते पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीनं तीन बोटाच्या साहाय्याने वडे आहेत ते थापून घ्यायचे. मधोमध त्याला होल द्यायचा, म्हणजे व्यवस्थित वडा फुगला पण जातो आणि भाजला पण जातो. बघा अशा पद्धतीनं उचलताना उजव्या हातावरती वडा घ्यायचा, डाव्या हाताने जो आपण कागद घेतलेला आहे तो कागद आपण अशा पद्धतीने पकडून उजव्या हातावरती वडा घ्यायचा आणि मग तेलामध्ये सोडून घ्यायचा. सोडताना फक्त व्यवस्थित काळजीपूर्वक सोडायचा, म्हणजे हातावरती तेल वगैरे उडत नाही. आता हा जो कागद आहे ना तो मी जे पराठे वगैरे आपण विकतचे आणतो ना, जे कच्चे पराठे असतात भाजण्यासाठी, तर त्याच्यामध्ये आलेला आहे. तुम्ही इथं डाळीचे वगैरे जे पिशवी येते तर ती चौकोनीमध्ये कट करून तीही तुम्ही वापरू शकता किंवा मग रुमालावरती करू शकता. जे मी भोपळ्याचे वडे दाखवले ते मी रुमालावरती दाखवले, तीही रेसिपी तुम्ही पाहू शकता. ती संपूर्ण रेसिपी आहे. त्यामध्ये तुम्हाला मटणाचा रस्सा दाखवलेला आहे, चिकन सुक्कं दाखवलेलं आहे, त्याचबरोबर जे भोपळ्याचे वडे करतात ते दाखवलेले. आता इथं बघा मी पाण्याचा हात लावला, पीठ घेतलं, असा एक असा गोलसर गोळा करून घ्यायचा. कागदाला मी आधीच पाणी लावलं होतं आणि असं तीन बोटाच्या साहाय्याने हलक्या हाताने थापून घ्यायचं गोल आकारामध्ये. त्यानंतर मध्ये होल करायचा, डाव्या हाताने कागद पकडायचा आणि उजव्या हातावरती चार ते पाच बोटांवरती आपण असा वडा घ्यायचा आणि तेलामध्ये सोडून घ्यायचा. आता तेलामध्ये पण सोडताना कसा व्यवस्थित सोडायचं तेही तुम्हाला मी एकदम जवळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता काय ज्यांना जमतं त्यांना पटकन जमलं जातं, पण जी नवीन करणार आहेत, नवीन शिकतायत वडे करायला, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी थोडीशी मोठी दाखवते, परंतु डिटेलमध्ये दाखवते की कशा पद्धतीने केले. आता इथे बघू शकता पहिला वडा आहे तो आपला फुगलेला नाहीये, कारण की तेल अजून परफेक्ट आपलं गरम झालेलं नाही. तुला तुम्हाला मी दाखवते. आता आपण पाण्याचा हात घ्यायचा, कागदाला लावायचा, त्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा, पिठाला हे करायचं आणि पीठ आहे ते अशा पद्धतीनं बोटांच्या साहाय्याने थापून घ्यायचं, मध्ये होल करायचा, त्यानंतर असं उजव्या हातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीनं स्लो मध्ये वडा आहे ते तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. बघा आता तुम्हाला मी दाखवते जवळून की आपला दुसरा जो वडा आहे ना तो आपण कशा पद्धतीनं केलेला आहे आणि कसे वडे फुगलेले आहेत ते. अप्रतिम असे वडे फुगतात. फक्त हे पीठ आहे ना तुम्ही रात्री भिजवलं आणि सकाळी जर वडे केलेत म्हणजे चार पाच तासांसाठी मुरत ठेवायचं हे पीठ आणि मग करायला घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपलं जे पीठ आहे ते वाढलं पण जातं आणि जास्त वडे तयार होतात. बघा दुसरा वडा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे का नाही. आणि मी याच्यावरती टिश्यू पेपर अजिबात घातलेला नाही, पेपर घातलेला नाही. बघा अशा पद्धतीने वडा आहे ना तो सोडून घ्यायचा आहे काळजीपूर्वक. म्हणून मी इथं डिटेलमध्ये तुम्हाला संपूर्ण रेसिपी व्हिडिओ मोठा झाला तरी दाखवत आहे की तुम्हाला डिटेलमध्ये समजेल की कशा पद्धतीने हे वडे आहेत ते बनवले जातात. हे खूप वेगळ्या पद्धतीचे वडे आहेत, अनेक प्रकारे बनवले जातात. काही लोक फक्त पिठांपासून बनवतात किंवा मग कोण भोपळ्याचे बनवले जातात, त्यामध्ये पांढरा भोपळा एक असतो, काळा भोपळा एक असतो आणि हे तवश्याचे वडे आहेत ते. तर बघा, तर तुम्हाला कोणते वडे आवडतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने तेलामध्ये वडा आहे तो सोडून घ्यायचा. त्यानंतर तेलात सोडला ना की थोडासा झाराच्या साहाय्याने असा त्याला डीप डीप करायचा तेलामध्ये, म्हणजे तो आपोआप फुगला जातो आणि पलटी करून घ्यायचा. त्यानंतर झाऱ्यावरती ठेवायचा, त्यानंतर दुसरा वडा टाकायचा. आता इथं तुम्हाला सांगते की गॅस आहे तो आपला स्लो ते मीडियमच्या मधोमध ठेवायचा आहे. असं वाटलं की तेल जास्त गरम झालंय तर स्लो करायचा, किंवा असं वाटतं की वडा आपला भाजत नाहीये तर थोडासा मीडियम आणि स्लोच्या मधोमध ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं हे वडे आहेत ते सोनेरी रंगापर्यंत खमंग असे तळून घ्यायचे. अप्रतिम अशी रेसिपी होते आणि खायला म्हणाल तर खूपच भन्नाट अशी लागते. बघा काय मस्त कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बघा अजिबात तेलकट झालेला नाहीये आपला वडा, हाताला अजिबात तेल लागत नाही. मी खाली टिश्यू पेपरही ठेवलेला नाही तरी सुद्धा अजिबात तेलकट होत नाहीत वडे. आपली पुरी असते ना ती एवढी तेलकट बनते की दोन तीन पुऱ्या खाल्ल्यानंतर आपल्याला घशामध्ये थोडंसं खवखवलं जातं. हे वडे तुम्ही दहा खाल्ले तरी अजिबात तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. हां, आता मी तुम्हाला काय सांगत होते की वडा तुम्ही टाकता किंवा बनवता त्यावेळेस एक एकच वडा तळायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही दुसरा वडा झाऱ्यावरती काढ त्यावेळेस म्हणजे कढईमध्ये वडा नसेल त्यावेळेस तुम्ही दुसरा वडा टाकायचा आहे. काय होतं दोन दोन वडे टाकता येत नाही, पीठ आपलं एकदम पातळ असतं आणि जो सुकलेला वडा असतो तर तो त्याला चिपकला जातो. त्यामुळे शक्यतो एक एक वडाच तळावा लागतो, वेळ लागतो आपल्याला, परंतु असेच वडे तळून घ्यायचे. आता इथं तुम्हाला मी परत एकदा दाखवते की ज्यांना समजलं नाही त्यांनी परत एकदा बघा कशा पद्धतीने मी वडा केलेला आहे आणि तेलामध्ये सोडलेला आहे तो. बघा तेलामध्ये सोडल्यानंतर त्याला असा डीप डीप केला की अप्रतिम असा फुगला जातो, चारही बाजूनी मस्तपैकी बघा फुगून येतो. आणि वडा आहे ना जास्त जाड पण करायचा नाही, एकदम पातळ पण करायचा नाही, म्हणजे व्यवस्थित वडे ते आपले तयार होतात. आणि इथं तुम्ही कलर बघू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये ना हळद टाकलेली आहे ना काही टाकलेली आहे, फक्त तुमचं पीठ चांगलं भिजलं ना की व्यवस्थित वडे ते बनले जातात. तुम्ही लगेच एक अर्धा तासात म्हणाल वडे करायला घ्याल तर ते एवढे चांगले फुगले जात नाही, पीठ आपलं असतं ते भिजलं जात नाही. बघा काय अप्रतिम असे आपले वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आहेत ते तुम्ही कशासोबत तुम्हाला आवडतात, काही लोक हे वडे आहेत ते नाश्त्यासाठी चहासोबत खातात, अंड्याची भुर्जी असते त्याच्यासोबत खातात, मटण असतं, चिकन असतं याच्यासोबत खाल्लं जातं, काही लोक तशीही खातात. तुम्हाला कशासोबत खायला आवडतं तर नक्की कमेंट करून सांगा. अशाच पद्धतीनं सोनेरी रंगापर्यंत सगळे वडे आहेत ते मी आता तळून घेते. बघा अप्रतिम असे वडे दिसतायत. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा अशाच आपल्या काही गावरान सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. बघा मंडळी, याच्याबरोबर आधीचाही जो भोपळ्याचे वडे आहेत, मटनचा रस्सा, चिकन सुक्क याची संपूर्ण रेसिपी मी Sangita's Homey Kitchenवरती अपलोड केलेली. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ तो बघायचा असेल तर तोही बघू शकता. इथं मी फक्त वडे कसे करायचे आहेत त्याचा रेसिपी टाकलेली आहे, तर ही तुम्ही बघू शकता. नक्की अशा पद्धतीचे वडे बनवून बघा. चला मी तर आता चहासोबत आहेत ते वडे टेस्ट करून बघते. तुम्ही पण लवकर बनवा आणि लवकर टेस्ट करून बघा. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.